जळगाव शहरात अपघातांचं प्रमाण वाढलं असून गेल्या आठवड्याभरात तीन नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वारंवार आंदोलनं करून सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प प्रमुख शिवाजी पवार यांची आरती करत अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. विघ्नहर्ता गणपती बाप्पा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना रस्ते बनवण्यासाठी सद्बुद्धी देवो असं साकडं विघ्नहर्ता गणपती बाप्पाला घालत आज अधिकाऱ्यांची आरती करत अनोखे आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आले आहे. मुंबई नागपूर महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले असून दररोज नागरिकांना आपला जीव गमवावा लागत असून लवकरात लवकर समांतर रस्ता करण्यात यावा व महामार्गावर खड्डे बुजवण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज अधिकाऱ्यांची आरती करत अनोखे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात आज दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता शिवकॉलनी येथील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयात हे अनोखे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर अध्यक्ष आशिष सपकाळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. मनसेतर्फे या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे प्रकल्प अधिकारी आहे यांची तुम्ही आरती केलेली आहे, काय नेमकं आंदोलन आहे?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जळगाव शहरातील राष्ट्रीय प्राध महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी शिवाजी पवार यांची अगरबत्ती फुलं वाहून आरती ओवाळण्यात आली. कारण होतं जळगाव शहरातील लोकांच्या ज्या मोठ्या समस्या आहे, आता काही दिवसापूर्वीच आता होणारे अपघात जळगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्या राष्ट्रीय महामार्गामुळे, तिथल्या खड्ड्यामुळे, तिथं उड्डाणपूल नसल्यामुळे वारंवार अपघात होत राहतात आणि जीवितहानी ही चालू असते. त्यासाठी आम्ही त्या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची आरती केली, जेणेकरून ह्या गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने, विघ्नहर्ताच्या आशीर्वादाने त्यांना देव सद्बुद्धी देवो आणि जळगाव शहरातील खड्डे त्वरित बुजवावे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना जळगाव शहरतर्फे त्यांची आरती ओवाळून त्यांना आम्ही जाब विचारला की लवकरात लवकर या खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर जळगाव शहरतर्फे आपल्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा करण्यात येईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आतापर्यंत एका वर्षात चार निवेदनं व आंदोलनं करण्यात आली आणि वारंवार आम्ही आंदोलन निवेदन देऊनसुद्धा राष्ट्रीय प्र महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही. त्यासाठी आम्ही महा मनसेतर्फे आज अधिकाऱ्यांची आरती करण्यात आली.